अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास मंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेच्या माध्यमातून राज्यातील ब्याण्णव हजार एकशे चौवेचाळीस लाभार्थ्यांना उद्योगासाठी रुपये सात हजार तीनशे तीस कोटी कर्ज मंजूर करण्यात आलाय. तर चौऱ्याऐंशी हजार नऊ लाभार्थ्यांना रुपये सातशे अडुसष्ट कोटी इतका व्याज परतावा देण्यात आला आहे.
सर, आज पत्रकार परिषद घेतली, काय पत्रकार परिषदेचा उद्देश होता?
maharashtra मध्ये मराठा उद्योजक वाढवण्याकरिता तत्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं योगदान, आज एकनाथ शिंदे साहेब ज्या तळमळीने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र किंवा मराठा समाजाचं आरक्षण किंवा महामंडळाला ताकद देण्याचं काम या ठिकाणी करतायत आणि त्याचाच एक आढावा बैठक आज आम्ही जिल्ह्याला या ठिकाणी आयोजित केली. या आढावा बैठकीच्या माध्यमातून काही बँकांकडनं कर्ज देण्यास दिरंगाई होत आहे याच्याबद्दलही व्यवस्थितपणे आम्ही चर्चा केली आणि ह्या जिल्ह्यामध्ये कमीत कमी दहा हजार मराठा उद्योजक झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही तालुका स्तरावरती जाऊन काम करण्याची इच्छा आज आम्ही कलेक्टर साहेबांच्या समोर या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्याचं लवकरच आम्ही नियोजन त्या ठिकाणी करू.